हात वरती आले पाहिजे. खुशी खुशी सर्वांचे हात वरती आले पाहिजेत. मी एकच बोलतोय की हा दम लय आहे नावात, की हा दम लय आहे नावात, वट आहे इथल्या प्रत्येक गावात. आपल्याला भिडायचं नाही आणि देवराम शेठ लांडे साहेबांचा नाद करायचा नाही. सर्व
तुमच्या मैत्रीमुळं पूर्ण भरला आणि हे सगळं खुशी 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 खुशी. मित्रांनो, केक कापला का मी तुमच्यात बसणार आहे, तुमच्यामध्ये मी उभा राहणार आहे. केक कापला अवघी 10 मिनिटामध्ये. राधा पाटील सबच्या मुंबईकर, राधा पाटलांची 7 ते 8 गाणी होणार आहेत, काळजी करू नका. सर्व समाज बांधवांना, तरुण मित्रांना, महिला भगिनींना सलाम करतो का तुम्ही वादळाच्या, आदिवासी वादळाच्या खुशी खुशीला आमंत्रणाला मान देऊन तुम्ही आलात. मी आज लय खुशी खुशी हा, खुशी खुशी. धन्यवाद. चला, या ठिकाणी कुकडेश्वर हिरडा कारखान्याचे निवडून आलेले 16 डायरेक्टर बिनविरुद्ध आणि या जुन्नर तालुक्यातील सगळे आजीबाजी सरपंच फक्त 5 मिनिटावर यायचे, भाषण नाही, कार्यक्रम खुशी खुशी सुरू.
वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आहेत.
आणि आदिवासी वादळ यांचे चिरंजीव, पुणे महानगरपालिका येथे अभियंता म्हणून कार्यरत असणारे दीपक भाऊ लांडे यांची लाडकी कन्या देवश्री हिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वच मित्र परिवार आदरणीय देवरामजी शेठ लांडे यांच्या आमंत्रणाला मान देऊन आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वप्रथम लांडे परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि हार्दिक असं अभिनंदन. हरलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. हरलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पुन्हा पेटेन नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. असं आदिवासी वादळ जरी विधानसभेला हॅलो, विधानसभेला त्यांना पराभव स्वीकारायला लागला असेल, परंतु माझा समाज हा माझ्यासाठी सर्वात मोठा आहे. हॅलो, हा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे आणि म्हणून या समाजासाठी रात्रीचा दिवस करणारे एक आदिवासी वादळ या जुन्नर तालुक्यामध्ये कार्यरत आहे. निश्चितपणाने या ठिकाणी त्यांच्या या लाडक्या नातीचा वाढदिवस संपन्न होत असताना तरुणांची मागणी होती की साहेब, मागच्या वेळेला आपण गौतमी पाटील या ठिकाणी आणली होती. या
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, Happy birthday to you, Happy birthday to Sunita, happy birthday to you.
हा, थोडीशी बाजूला घेऊया. आणि अमोल दादा, अमोल दादा
ये इकडे.
कृपया सर्वांना विनंती आहे.
अनिल, अनिल रावते. हे बघा, 2च मिनिटामध्ये आमच्या कुकडेश्वर रेडा कारखान्याचे
या ठिकाणी आपण या हिरडा जुन्नर तालुक्यामध्ये होऊ घातलेला हा हिरडा कारखाना, हिरडा कारखान्याच्या सर्व संचालकांचा सत्कार आपण या निमित्ताने करत असताना त्याचप्रमाणे कारखान्याच्या वतीने नवनिर्वाचित संचालकांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय देवराम शेठ लांडे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. ज्यांचा सन्मान झाला त्यांना विनंती, आपण थोडीशी गर्दी कमवू. चला आणि चला स्टेजवरची गर्दी, आपण थोडीशी गर्दी.
लक्ष्मी, मला 2 मुलग, माझा दीपक आणि माझा अमोल. मला मुलगी नव्हती म्हणून त्या लक्ष्मीच्या भावनाने 2 मुलगा आणि 2 नाती. त्याच्यामुळं या नातींचा वाढदिवस पुढच्या वर्षी खुशी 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 खुशी.
सर्वांना विनंती. क्या बात आहे. आणि त्यांच्या वतीने एक भेटवस्तू या ठिकाणी आलेली आहे. बल्लाळवाडीचे आमच्या ग्रामपंचायत सदस्य आले तर त्यांच्या वतीने एक भेटवस्तू मनापासून धन्यवाद. देवश्रीच्या मामा मामी आहेत आमच्या तृप्ती कोरडे आणि संदीप कोरडे यांच्या वतीने सोन्याचं कानातलं आलंय. वा, मामा मामीला मनापासून धन्यवाद. चला कार्यक्रम आपल्याला सुरू करायचा आहे. सगळ्यांना विनंती, स्टेजवरची गर्दी.